घट्टपणा आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज चिंबोऱ्या आणलेल्या आहेत आणि सगळ्या कुर्ले आहेत. चावायची भीती असते, बांधलेल्या आहेत त्या, पण तरी सुद्धा त्यांना सावकाश पकडायचं आहे. तर मी एक पकडलेली आहे हातात, तुम्ही बघू शकताय. तर हा जो इथे हा इथे जो कर्व आहे त्याचा आकार जर असे जो कर्व आहे त्याचा आकार जर असा असेल तर त्याला कुर्ली म्हटलं जातं. तर ह्या सगळ्या कुर्ल्याच आहेत. हे बघा, ही पण कुर्लीच आहे. तर या मोठीला मी पकडते. हे बघा, ही सुद्धा कुर्ली आहे. तर अशा सगळ्या कुर्ल्याच आहेत. कुठे पळून चाललीस तू? तर तुम्ही बघू शकता त्या कशा परातीतून बाहेर पडतायत. हालचाल झाली तर त्या बाहेर पडतात. तरी या धाग्याने बांधलेल्या आहेत. जर त्या बांधलेल्या नसतील तर त्या भरभर पळतात आणि त्या मोडायला देखील मग कठीण जातात. या बांधलेल्या असल्या कारणाने तुम्ही इझिली त्यांना हात लावू शकता. हा, शिंगडे आहेत किंवा या शिंगड्या किंवा काही ठिकाणी फांगडे म्हटले जातात. हे काढायचे कसे? हे काढायला काहीतरी उपाय पाहिजे किंवा काहीतरी वेगळी पद्धत पाहिजे. तर तुम्ही जर तुम्हाला तुम्ही आणल्यात आणि तुम्हाला हे पाय त्यांचे मोडता येत नसतील तर मग तुम्ही कसे मोडाल? मग हे जे यांचे पाय आहेत ते मोडण्यासाठी एक ट्रिक आहे. ह्या अशाच एखाद्या पातेलीमध्ये भरायच्या किंवा पिशवीमध्ये भरायच्या आणि त्या फ्रीझरला ठेवायच्या. आणि फ्रीझरला ठेवल्यानंतर काही वेळाने त्या मरून जातात आणि नंतर फ्रीजमधून काढून नॉर्मल टेम्परेचरला आणून किंवा तुम्हाला जर मोडता येत असतील लगेच तर तुम्ही ते लगेच मोडू शकता. म्हणजे चिंबोरी चावण्याची भीती राहत नाही. ज्यांना जिवंत चिंबोरी मोडता येत नाही त्यांच्यासाठी ही खास ट्रिक आहे. किंवा सगळ्यांना झटपट चिंबोरी मोडायची असेल तर ती आज अशा प्रकारे मोडू शकतो. तर मी आज तशाच प्रकारे चिंबोरी तुम्हाला मोडून दाखवणार आहे. तर आता या तर आता ह्या चारही चिंबोरी मी फ्रीझरमध्ये ठेवते. तर मंडळी, आता मी फ्रीझरमधून चिंबोऱ्या काढलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ते मेलेले आहेत आणि आपण इझिली त्यांना हँडल करू शकतो. आता इझिली त्यांचे पाय आहेत ते तुम्ही तोडू शकता. म्हणजे चिंबोरी चावण्याची अजिबात भीती राहत नाही. हे बघा, तिचा हा काष्टा देखील असा उपटून काढायचा आहे. तर अशा प्रकारे पाय मोडता येतात. आणि ही एक चिंबोरी मी इथे कापून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकताय. लाखीची आहे, चांगली गोरामध्ये भरलेली आहे किंवा काही ठिकाणी पेरीने भरलेली असं म्हटलं जातं. तर आता मी राहिलेल्या चिंबोऱ्या सुद्धा कापून घेते. तर ही चिंबोरी कापून घेतलेली आहे. इथे ही घाणीची पिशवी असते, ही पिशवी अशी खेचून काढायची आहे. हे बघा, ही घाण्याची पिशवी आहे, ही काढून टाकायची आहे. तुम्हाला जर हे इथले पंख आहेत हे सुद्धा काढायचे. आता इथे आपला दात घासायचा जो ब्रश असतो त्याच्याने हे घासायचे की हे स्वच्छ होऊन जाईल. ओके, सगळ्या चिंबोऱ्या कापून झालेल्या आहेत. आता मी यांचे जे फांगडे आहेत ते कालवणामध्ये घालणार आहे. आणि हे जे छोटे पाय आहेत त्याच्या नग्या किंवा शिंगऱ्या हा मी मिक्सरला वाटून त्याचा रस काढून घेणार आहे आणि तो आपण कालवणात घालणार आहोत. तर आता हे सर्व मी स्वच्छ धुवून घेते. चिंबोऱ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता आपण कालवणाची तयारी करूया. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. मोठा एक चमचा होईल इतकं तेल घालूया. तेल चांगलं तापून द्यायचं आहे. अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं फुलवून द्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय जिरं फुलायला लागलेलं आहे. लगेच त्यामध्ये आपण टेचलेलं लसूण घालायचं आहे. थोडंसं आलं घेतलेलं आहे. एक हिरवी मिरची टेचलेली घालूया. तुम्ही बघू शकताय लसणाचा कलर चेंज होत चाललेला आहे. इथे आपण सालासहित लसूण टेचलेला आहे. आता मी त्यामध्ये मसाले घालून घेते. गॅस मंद आचेवर करायचा आहे. अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट घेतलंय, आगरी पद्धतीचं लाल तिखट वापरलंय.
हे सुद्धा आपल्याला परतून घ्यायचं आहे. मसाल्यांमधून सौम्य असा सुवास येईपर्यंतच परतायचे. मसाले बिलकुल करपून द्यायचे नाहीत. करपलेत तर कालवणाचा रंग आणि चवसुद्धा बदलेल. आता आपण त्यामध्ये चिंबोरी घालून घेऊया. लगेच त्यावर झाकण द्यायचं आहे. झाकण दिल्यानंतर ताटावर पाणी घालायचं आहे. दोन मिनटं झालेली आहेत, तुम्ही बघू शकताय मस्त वाफ आलेली आहे. आता आपण ताटावरचं गरम पाणी आहे ते कालवणात घालूया. कालवण एकदा मिक्स करूया. तुम्हाला जितका रस्सा हवा आहे तितकं पाणी आपण घालायचं आहे आणि पाणी घालताना गरमच घालायचं आहे. आता चवीपुरतं मीठ सुद्धा घालून घेते. मीठ घातल्यानंतर पुन्हा आपण ताटावर झाकण देऊया. आपण पाच ते सात मिनिटं गॅसवर शिजवून घेऊया. पाच मिनिटं झालेली आहेत, तुम्ही बघू शकताय. आंब्याच्या फोडी घालूया. काळ्या खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे. एक चमचा होईल इतकं काळ्या खोबऱ्याचं वाटण. तरी टाकल्यानंतर लगेच त्यात आपण चिंबोरीच्या पायांचा जो रस मिक्सरला काढला आहे तो सुद्धा कालवणामध्ये घालूया. आणि हा रस घातल्यामुळे कालवण चांगलं घट्ट होतं. तर कालवणावर झाकण देऊन दोन ते तीन मिनटं कालवण शिजवून घेऊया. दोन ते तीन मिनटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. खूप छान. तर चिंबोरीचं कालवण तयार झालेलं आहे. मध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊया. गॅस बंद करूया. प्रकारे मंडळी चिंबोरीचं कालवण तयार झालेलं आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.